अनुषंगानं आज आपल्याला सर्व लातूरच्या पत्रकार बंधूंना आपण इथं आमंत्रित केलेलं आहे. आपण खूप उदार आहेत, शेतकऱ्याच्या पाठीमागं खंबीरपणे उभा टाकतात आणि आपण आज या पत्रकार परिषदेला आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. या पुढचे पत्रकार परिषद साहेब हँडल करेल.
महाराष्ट्रामध्ये दहा मे पासून कुठल्या ना कुठल्या भागामध्ये सातत्यानं अतिवृष्टी होत राहिलेली आहे. जवळजवळ मुख्यमंत्रीच सांगतायत की सरासरीच्या एकशे दहा टक्क्यापेक्षा जास्त पाऊस पडलेला आहे. हाच ओला दुष्काळ जाहीर करायला सगळ्यात मोठा पुरावा आहे असं आमचं मत आहे. कारण उडीद असेल, मूग असेल, भुईमूग असेल, कपास असेल, सोयाबीन असेल, प्रत्येक पिकाला या अतिवृष्टीचा तडाखा बसलेला आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्याला वाऱ्यावर न सोडता ओला दुष्काळ जाहीर करून त्याला दिलासा द्यावा अशी आम्ही सातत्यानं मागणी करतोय. मुख्यमंत्री म्हणतायत की ओला दुष्काळ मॅन्युअलमध्ये बसत नाही. ते जेव्हा महाराष्ट्राचे विरोधी पक्षनेते होते तेव्हा त्यांनी सरकारला एक पत्र लिहिलेलं होतं. एकवीस बावीसला सुद्धा अतिच अशीच अतिवृष्टी झाली होती आणि ओल्या दुष्काळाची मागणी केली होती आणि महाराष्ट्रभर त्यांनी आंदोलनं सुद्धा केली होती. त्यांनी विरोधी पक्ष नेते असताना जी मागणी केली होती तीच आता आम्ही करतोय, दुसरी काही करत नाही. समजा नियमामध्ये ओला दुष्काळ नसेल तर दुष्काळ तर आहेच, ओला असो की सुका असो, शेतकऱ्याचं नुकसान झालं ही वस्तुस्थिती आहे. उलट सुक्या दुष्काळापेक्षा ओल्या दुष्काळामध्ये जास्त नुकसान होतं, कारण कोरड्या दुष्काळामध्ये एकतर पेरणीच होत नाही किंवा झाली तर पेरणी झाल्यानंतर पिकं करपून जातात, म्हणजे फक्त बियाण्याचा खर्च जातो. पण ओल्या दुष्काळामध्ये आज स्थिती अशी आहे, पूर्व मशागत, पेरणी, आंतरमशागत, भांगलण, खत सगळं सगळं खर्च करून झालेलं आहे, फक्त कापणी राहिली. आपल्याला की कापणी तर शक्य नाहीच, पण आता जमिनीमध्ये दिवस मी या भागामध्ये, अतिवृष्टी भागामध्ये फिरतोय, अनेक ठिकाणी मी बघितलेलं आहे. मी एका केळीच्या केळी बागेत गेलो होतो, अडीच एकर केळीची बाग होती.
त्यानं त्या शेतकऱ्यांना व्यापाऱ्याबरोबर करार केलेला होता. पंचवीस हजार रुपये टनाप्रमाणे दर ठरलेला होता आणि दोन दिवसामध्ये केळी काढायची होती. एक अडीच एकरामध्ये शंभर टन तरी आरामात केळी निघतील अशी परिस्थिती होती, कारण एक एक घड चाळीस ते पंचेचाळीस किलो वजनाचा होता. आणि पाऊस पडला आणि सगळं वाहून गेलं, एक घड शिल्लक राहिलं नाही शेतामध्ये. आणि ते जे कुजलेले खूट आहेत शेतातले ते काढायला जवळजवळ पंचवीस तीस हजार रुपये एकरी खर्च येणार होता. म्हणजे त्याची पंचवीस लाखाची केळी गेली. आता सरकारच्या निकषाप्रमाणे एक हेक्टरची त्याला मिळणार सतरा हजार रुपये आणि त्याला खर्च येणार तीस हजार रुपये. अशी अवस्था आज शेतकऱ्यांची झालेली आहे. आणि म्हणून ओला दुष्काळ जाहीर केलं तर शेतकऱ्याचं ज्या ज्या पिकाचं नुकसान झालं त्या पिकावरचं कर्ज माफ होईल, विद्यार्थ्यांची फी माफ होईल, सरकारी देणी ज्या आहेत त्याच्या वसुलीला स्थगिती मिळेल आणि काही अंशी शेतकऱ्यांना दिलासा मिळेल. हे निसर्गाचं रौद्र रूप बघितल्यानंतर अनेक शेतकऱ्यांनी हवालदिल होऊन आत्महत्या केलेल्या सुद्धा घटना घडलेल्या आहेत. मग अशा वेळी सरकार शेतकऱ्याला मदत करणार नाही तर करणार कधी? आणि म्हणून आमची मागणी आहे की सरकारनं बाकी सगळ्या प्रायोरिट्या बाजूला ठेवाव्यात आणि शेतकऱ्यांच्या पाठीमागे खंबीरपणानं उभं राहावं, यासाठी आमची मागणी आहे, धडपड आहे, आंदोलन चालू आहेत. आणि जोपर्यंत सरकार मागणी दोन हजार एकोणीसला देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना त्यांनी एक शासन निर्णय केलेला होता. एकवीस बावीसला जो पूर आलेला होता त्या पुराच्या नुकसान भरपाईच्या संदर्भामध्ये, किंवा तो शासन निर्णय तरी दोन हजार पंचवीसला पुन्हा लागू करावा. त्या शासन निर्णयाप्रमाणे एकोणतीस ऑगस्ट दोन हजार एकोणीसला निघालेला तो शासन निर्णय, त्याप्रमाणे ज्या शेतकऱ्याचं पन्नास टक्क्यापेक्षा जास्त नुकसान झालेलं आहे पिकामध्ये, त्या शेतकऱ्याला त्या पिकावर काढलेलं जे कर्ज आहे ते शेतकऱ्याची जमीन खरडून गेलेली असेल तर त्याचा वेगळा पण नुकसान भरपाई. अनेक शेतकऱ्यांच्या नदीकाठच्या मोटारी वाहून गेलेल्या आहेत, विहिरी ढासळलेल्या आहेत, बोरमध्ये गाळ साचलेला आहे, मोटर अडकून पडलेले आहे, जनावर वाहून गेलेले आहेत, गोटा वाहून गेलेला आहे. या साऱ्या साऱ्यांना मदत करण्याची तरतूद आणि मदत करण्याची तरतूद दोन हजार एकोणीसच्या शासन निर्णयामध्ये आहे, जी आजचेच मुख्यमंत्री त्यावेळी मुख्य असतानाच केलेला शासन निर्णय, ज्याच्यामध्ये ज्यांनी कर्ज काढलेलं नाही पण नुकसान झालंय त्यांना एन डी आर एफचा जो काही निकष आहे साडे जिरायतला साडेआठ हजार रुपये हेक्टर आणि बागायतला सतरा हजार रुपये, त्याच्या तिप्पट भरपाई देण्याची तरतूद आहे. दोन हजार एकोणीस पेक्षा जास्त अतिवृष्टी नुकसान यावर्षी झालेलं आहे, तेव्हा तोच शासन निर्णय यावर्षी सुद्धा लागू करावा अशी आमची मागणी आहे. अशी मागणी आम्ही पाण्याच्या प्रवाहाच्या उलटा असल्यामुळे, विरोधात असल्यामुळं तिथं आणि वेगळे प्रश्न ज्यांची जमीन अधिग्रहित होणार समृद्धी महामार्गाच्या बाबतीत शेतकऱ्याला त्रास होतोय. तेव्हा हे सारे प्रश्न आहेत आणि या बघण्याकडे बघायला सरकारकडे अजिबात वेळ नाही. आव्हान अनावश्यक वाद निर्माण करायचे निर्माण करण्यासाठी काही लोकांना वक्तव्य केलेलं आहे, नुकसान झालेलं आहे. एकरी ऊसा उत्पादनामध्ये आठ ते दहा टनानं घट झाल्यामुळं आज साखर कारखाने तीन महिने तरी चालतील अशी परिस्थिती नाही. म्हणजे आठ ते दहा टनाचा फटका शेतकऱ्याला बसला म्हणजे तीस हजार रुपये फटका बसलेला आहे उत्पादनामध्ये, आणि त्या टनाला आणि पंधरा रुपये आणि त्यातले सुद्धा सरकार दलाली करायचं काय मला कळत नाही. दहा रुपये काय उपयोग आहे? ठरवणारी जी मशिनरी आहे चालकांनी किंवा बाजार समितीनं खात्री करायला पाहिजे होती. वारंवार आम्ही तक्रारी केल्या पण ते त्याला त्याचं कॅलिब्रेशन होत नाही. ते सांगतात म्हणून बावीस टक्के मॉइश्चर, ते सांगतात म्हणून बारा टक्के मॉइश्चर, शेतकऱ्यांना नुसतं बघत त्याच्याकडे बघायचं आहे. आणि त्याच्यामुळं जरी बाजारात बाजार बेचाळीसशे त्रेचाळीसशे भाव दिस दिसत असला तरी प्रत्यक्षामध्ये शेतकऱ्याच्या हातामध्ये चौतीसशे ते अडतीसशे रुपये पडायला लागलेले आहे.
अट बाराची जी ठेवलेली आहे त्याच्यामध्ये शिथिलता आणण्याची गरज आहे. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे ह्या ज्या मशिनरी आहेत त्या कॅलिब्रेशन करून घेतल्या पाहिजेत, त्याशिवाय आम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवणार नाही. व्यापाऱ्यांच्या सोयीसाठी सगळं शेतकऱ्याला अशा प्रकारे वेठीस धरला आम्ही अजिबात सहन करणार नाही, ही आमची भूमिका आहे. आणि हे त्यांच्या त्यांना सांगितलं. आणि ह्या बाबतीत जर का तातडीनं सरकारकडून उपाययोजना केली नाही तर मग मुख्यमंत्र्यांनी एक दोन ठिकाणी सांगितलेलं आहे की दिवाळीच्या आधी आम्ही देणार, पण दिवाळीच्या आधी आणि ते दोन हजार एकोणीसच्या शासन निर्णयाप्रमाणेच मिळालं पाहिजे, नाहीतर आम्ही गप्प बसणार नाही. आमची दिवाळी जर का शेतकऱ्याची वाईट झाली तर मंत्र्यांची आणि अधिकाऱ्यांची दिवाळी आम्ही नीट होऊन देणार नाही, हे त्यांनी ध्यानात ठेवावं.
अनेक शेतकऱ्याचं नुकसान झालंय, पण त्यांचं म्हणणं आहे की सगळ्यांना मदत मिळेल असं ते.
नाही, ज्याचं जास्त नुकसान झालंय, कारण अनेक प्रकार आहेत, जमिनी अक्षरशः खरडून गेलेल्या आहेत, दहा दहा फुटांना सुद्धा जमिनी तुटून तुटून गेलेल्या आहेत, त्यांना वेगळी मदत द्यायला पाहिजे. ज्यांचे विहिरी ढासळून सपाट झालेल्या आहेत त्यांना वेगळी मदत दिली पाहिजे. बोरमध्ये कचरा किंवा गाळ साचलेला आहे, मोटर खाली गुंतून पडलेले आहे, त्या त्याला वेगळी मदत दिली पाहिजे. काही ठिकाणी विहिरीचा सोलर पंप आहेत ते पॅनल सगळे वाहून गेलेले आहेत, त्यांचं तो वेगळा प्रकार आहे. जनावरांचा गोठा वाहून गेलेला आहे, पत्रे वाहून गेलेले आहेत, जनावर वाहून गेलेले आहेत. आणि पिकाचं नुकसान काही काही पिका शेतकऱ्यांचं अंशतः झालेलं आहे, काही शेतकऱ्यांचं बरंच झालं आहे आणि काही शेतकऱ्यांचं पूर्ण बेचिराख झालेलं आहे. सगळ्यांना एक एका मोजपट्टीत जर मोजलं तर मग मात्र जास्तीत जास्त नुकसान झाले, त्याच्यावर अन्याय होण्याची शक्यता आहे.
की अजित पवारांच्या हट्टासाठी सरकार शेतकरी विरोधी काय निर्णय घेते किंवा ते कोशिश करत आहे. असं काय उघड अडकले सरकारचं अजित पवारांच्या? तुम्हाला माहिती मिळाली?
अजित पवार आपल्याला साखर उद्योगातलं फार कळतं असा आव आणून सातत्यानं सरकारकडून शेतकरी विरोधी निर्णय करून घेत आहेत, कारण ते आणि त्यांच्या कुटुंबियांचे मिळून रोज एक लाख टन गाळप करण्याएवढी क्षमता झालेली आहे आणि त्यामुळं स्वतःच्या उद्योगासाठी अशा पद्धतीने शेतकऱ्यांना वेठीस धरण्याचा उद्योग जर ते करत असतील तर ते आम्ही अजिबात सहन करणार नाही. त्यांच्या उद्योगाला त्याचा त्रास होतोय, आलं का लक्षात? पंधरा रुपये कापून घेतले तर तिजोरीत पैसा त्यांच्याच येणार आहे. ऊस उत्पादक वाटवलं होईना.
अजिबात गंभीर नाही. शेतकऱ्यांच्या बद्दल मुख्यमंत्री गंभीर असते तर असं अजित पवाराचं ऐकून आणि कुणाचं ऐकून मुख्यमंत्र्यांनी अशा पद्धतीचा निर्णय घेतला नसता. मला सांगा की किमान राजकारण म्हणून तरी महाविकास आघाडीच्या काळामध्ये तुकड्या तुकड्यानं एफ आर पी देण्याचा जो निर्णय झालेला होता त्याला तो शासन निर्णय हायकोर्टानं रद्दबातल केल्यानंतर सरकारनं गप्प बसायला पाहिजे होतं. परंतु राज्य साखर संघ समजू समजू शकतोय मी, पण सरकारनं अपील केलं हाय सुप्रीम कोर्टामध्ये. सरकारला काय पडले? सरकार शेतकऱ्यांच्या बाजूचं आहे काय कारखानदारांच्या बाजूचं आहे?
आठ दहा दिवसात दिवाळी येऊन ठेपली. मदत केव्हा करणार आणि नाही केल्यास आपली का दोन करणार?
मी सांगितलं की जर का दिवाळीच्या आत शेतकऱ्यांना मदत नाही मिळाली तर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मंत्री, कलेक्टर, तहसीलदार यांना आम्ही दिवाळी करून देणार.
आपल्या संघटनेची शक्ती कमी आहे, कारण अनेक ठिकाणी आता मोठ्या पाण्याची झाली, अतिवृष्टी झाली, आपले पदाधिकारी कुठे दिसले नाहीत पंचनाम्याच्या वेळेस किंवा निवेदन काय कुठे जाणार दिले.
सध्या जे काही थोडंफार आंदोलन चालू आहे ते आमच्या संघटनेचं चालू आहे. बाकी कोणच रस्त्यावर दिसत नाही तुम्हाला किंवा काही शेतकऱ्यांना मदत करताना दिसत नाही.
साडेआठ हजार रुपये द्यायला पाहिजे हेक्टरी. पण त्याच्याने त्याच्याने
हा, जिरायतला साडेआठ हजार रुपये आणि बागायतला सतरा हजार रुपये आणि बहुवार्षिक पिकाला बावीस हजार रुपये असं सध्या धोरण आहे.
हां. हो. बावीस.
दोन हजार एकोणीसचा शासन निर्णय असा होता की त्याच्या तिप्पट,
हां.
आणि तो दोन हजार एकोणीसला शासन निर्णय कुणी केला त्याची तारीखही सांगतो मी, माझ्याकडे तो जी आर आहे, तुम्हाला पाहिजे तर पाठवतो. एकोणतीस ऑगस्ट दोन हजार एकोणीस आणि त्यावेळी मुख्यमंत्री होते देवेंद्र फडणवीस, त्यांनीच तो केलेला होता आणि आताही तेच मुख्यमंत्री आहेत, तोच शासन निर्णय आता करावा अशी आमची मागणी आहे.
हेक्टरी हेक्टरी किती मदत द्यावी असं वाटतं? काय मागणी आहे?
हेक्टरी म्हणजे दोन हजार एकोणीसचा शासन निर्णयाप्रमाणे द्यावे असं आमचं म्हणणं आहे. मग साडेआठ हजार रुपये गुणिले तीन तिप्पट आहे त्याच्या.